कोमल पटेल भाईंदर हात वर करून ओळख द्यायची. प्रतिस्पर्धी वेदिका वाकडे चौधरपाडा. ओके. सन्मान्य श्री दीपकजी गायकर यांचा सत्कार संकेतजी वारकडे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. बरकडे, संतोषजी बरकडे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. हो, आहेत ना. पुढच्या कुस्तीसाठी तयार राहायचे कविता राजभर भाईंदर आणि प्रतिस्पर्धी धनरसिंह माळी चौधरपाडा, मनीषा शेलार भाईंदर, प्रणाली भंडारी चौधरपाडा.
आणि महिला कुस्तीपटूंना विनंती, टाळ्या वाजवा महिलांसाठी. आणि महिलांना विनंती की कुस्ती चितपट झाली पाहिजे.
भास्करदा पहिल्या कुस्तीसाठी वेळ द्यावा लागेल आपल्याला. निकाली निघाली पाहिजे, नाहीतर टाइम देण्यात येईल. झटपट कुस्ती झाली पाहिजे. खेळू दे, खेळू दे, आपण अंदाज करून नंतर त्यांना टाइम लावू. कविता राजभर तयार राहायचंय. धनश्री माळी चौधरपाडा, कविता राजभर भाईंदर. टाइम द्या त्याला, भास्करचा टाइम द्या. अटीतटीची कुस्ती, पहिल्या नंबरची कुस्ती डॉली गुप्ता भाईंदर आणि प्रणाली भंडारी चौधरपाडा. या कुस्तीला टाइम दिलेला आहे पाच मिनिटं. पाच मिनिटात निकाली कुस्ती निघाली पाहिजे, अन्यथा कुस्तीचा निर्णय होणार नाही. दोघांना दोघींनाही बक्षिसाची रक्कम विभागून देण्यात येईल.
भगवान पाटील, आपण बेसावध राहू नये. प्रतिस्पर्धी धनश्री वाकडे चौधरपाडा. चालू करा.
चला बसून घ्यायचं, सर्व विनंती मी मान देतो सगळ्यांना.
आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, डॉली गुप्ता ही भाईंदरची नावाजलेली महिला पैलवान आणि तिला प्रतिस्पर्धी भिवंडी तालुक्यातील चौधरपाडा गावची प्रणाली भंडारी. दोन्ही नावाजलेल्या पैलवान मॅटच्या पैलवान आहेत.
संजय पाटील यांचा सन्मान
संजयजी पाटील यांचं स्वागत योगेश पष्टे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
योगेश.
सन्माननीय संजयजी पाटील. पुढच्या कुस्तीसाठी महिला पैलवानांची नावं पुकारतो. कोमल पटेल भाईंदर आणि प्रतिस्पर्धी वेदिका वाकडे चौधरपाडा. कुस्तीमध्ये वर असलेली पैलवान डॉली गुप्ता भाईंदर आणि खाली असलेली पैलवान प्रणाली भंडारी चौधरपाडा, तालुका भिवंडी. सन्मान्य चंद्रकांतजी पाटील सापरोंडे यांचं स्टेजवर हार्दिक स्वागत आहे. आपण स्टेजवर यायचंय. पुढच्या कुस्तीसाठी महिला पैलवानांनी तयारी तटीची लढत. महिला कुस्ती भाईंदर तालीम संघाची डॉली गुप्ता आणि प्रतिस्पर्धी प्रणाली भंडारी चौधरपाडा. इथे नाव नोंदणी केलेल्या सर्व महिला पैलवान मॅटच्या पैलवान आहेत आणि आपापल्या वजनी गटामध्ये त्यांनी चांगला पराक्रम महाराष्ट्र राज्यापर्यंत गाजवलेला आहे. बहुतेक सर्व जणींना मी चांगल्या प्रकारे ओळखतो. आता कुस्तीमध्ये जे आक्रमण करते वर असल्यानंतर ती डॉली गुप्ता भाईंदर आणि प्रतिस्पर्धी प्रणाली भंडारी चौधरपाडा.
कुस्तीचे डावपेच बघा, नेत्रदीपक कुस्ती, महिला कुस्तीचा आदर्श नमुना या ठिकाणी आणि प्रेक्षकांचे अक्षरशः डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती, पहिलीच कुस्ती. पुन्हा भिवंडी तालुक्यातील चौधरपाडा हे गाव कुस्तीचं माहेरघर अशी बरीचशी गावं नावाजलेली आहेत. त्या जय हनुमान तालीम संघातली प्रणाली भंडारी काटेकी टक्कर देते प्रतिस्पर्धी डॉली गुप्ता भाईंदर यांना. कुस्ती निकाली निघाली पाहिजे. पैलवानांना सूचना या ठिकाणी आणि कुस्तीचा स्पीड वाढवा. डाव करायचे आहेत, आपलं कसब दाखवायचं आहे, निकाली कुस्ती निघाली पाहिजे.
दीपकजी गायकर यांचं आगमन झालेले, हार्दिक स्वागत. दीपक गायकर उशिरा का होईना पण त्यांनी आपली उपस्थिती दाखवली बिझी शेड्यूल मधून. अभिषेक करून आलेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत. चंद्रकांत पाटील यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. दुसरी कुस्ती अभिनंदन. कविता राजभर भाईंदर आणि धनश्री वाकडे चौधरपाडा.
आणि आणि टॉप टेन ला या स्पर्धा लाईव्ह आहे. पाचशे रुपये आणि तांब्या.
मनीषा सेलार भाईंदर यांनी तयार राहायचंय. प्रणाली दोन मिनिटं वेळ लावतो मी, करा सुरुवात. नाही, वेळ दिलेले दोन मिनिटं शेवटची. Last two minute to go. एक मिनिट द्या. Last one minute to go. एक मिनिटाचा वेळ दिलेला आहे या कुस्तीसाठी. प्रणाली भंडारी, तू तुझ्या सहकार्यानं घेऊन ये जरा.
मेमरी फुल लाईव्ह करायला लागलो. मेमरी फुल झाली मोबाईलची.
भगवान पाटील, निर्णय झाला पाहिजे, टाइम द्या एकतर.
लाईव्ह मारला आता काय मेमरी फुल रे. कुठं ओके.